आपण नुकतेच बागकाम चालू केलेले आहे आणि आपल्याला नवीन बागकामाची टूल्स घ्यायचे आहे, बागकामाचे साहित्य घ्यायचे आहे आणि आपल्याला कोणकोणते साहित्य घ्यायचे आहे हे माहिती नाही तर काय करायचे, तर आजचा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पूर्ण पहा. आज मी आपल्याला बागकामाचे कोणते साहित्य आपल्याला गरजेचे आहे, बेसिक बागकाम करताना आपल्याला कोणते साहित्य पाहिजे, ते विकत घेताना कुठून विकत घ्यावे किंवा कसे विकत घ्यावे हे सुद्धा मी सांगणार आहे. सोबतच या व्हिडिओमध्ये मी आपल्याला काही टिप्स देखील देईल ज्यामुळे आपले बागकाम सुकर होईल, आपल्याला बागकामाचे सामान स्वस्तात मिळेल. तेव्हा मी राजेश जाटवे बागकामाच्या आणखी एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. तर बागकाम चालू केल्यानंतर आपल्याला बागकामाच्या टूल्ससाठी 50,000 रुपये देखील कमी पडतील, इतकं आपल्याला सामान मागवता येईल. परंतु आपल्याला जर बागकाम चालू करायचं आहे तर सर्वात स्टार्टिंगला आपल्याला ही फक्त 8 अशी सामग्री मागवायची आहे, 8 अशी हत्यारं मागवायची आहे ज्यामध्ये आपलं बेसिक बागकाम चालू होईल. आता माझी सर्वात पहिली टिप लक्षात ठेवा, कधीही बागकामात आपण बागकाम चालू केल्यानंतर जोवर आपला बागकामात चांगला हात बसत नाही, जोवर आपला हात चांगला एक्सपर्ट होत नाही, एक्सपर्ट म्हणण्याच्या ऐवजी जोवर आपल्याला बागकाम चांगल्या पद्धतीने होत नाही तोपर्यंत महागडी उपकरणं आणून काही फायदा होणार नाही. आपण आपल्या बागेत किंवा आपल्या सामानासाठी करणारी इन्व्हेस्टमेंट डेड इन्व्हेस्टमेंट राहील. तेव्हा आपला आधी हात बसू द्या, त्यानंतरच आपण आपल्या बागकामासाठी महागडी उपकरणं आणा. मी हे नाही म्हणत आपल्याला की महागडी उपकरणं आणूच नका म्हणून, अतिशय चांगली चांगली अशी उपकरणं मिळतात, अतिशय चांगली चांगली असे आपल्याला वेपन्स मिळतात, टूल्स मिळतात, बागकामाचं साहित्य मिळतं. तर बागकामाचे ही मी 8 साहित्य जे आपल्याला सांगतोय ही कुठून विकत घ्यायची, ही कुठल्याही आपल्याला नर्सरीच्या दुकानातून मिळतील, आपल्याला आपण ऑनलाईन देखील मागू शकाल किंवा आपण आपल्या शहरातील हार्डवेअरच्या दुकानात आणि त्यातल्या त्यातही आपण जर होलसेल हार्डवेअरच्या दुकानात गेलात तर ही बागकामाचे साहित्य आपल्याला अतिशय स्वस्त दरात तिथून आपण खरेदी करू शकाल. तेव्हा हार्डवेअरच्या दुकानातून आपण खरेदी करण्याचा प्रयत्न करा, आपले खूप सारे पैसे त्यामध्ये वाचतील. तर बागकामामध्ये सर्वात पहिला आपल्याला हवा असलेला साहित्य आहे पंप किंवा स्प्रे पंप. आपण 50 रुपयापासून ते 5000 रुपयापर्यंत विविध आकाराचे, विविध प्रकाराचे आणि विविध सुविधा असणारे, विविध फॅसिलिटीज असणारे पंप आपण घेऊ शकतो. परंतु आपण स्टार्टिंगला जर असा साधा पंप जर घेतला, अतिशय साधा असा पंप आहे, हा 50 रुपये किमतीचा पंप आहे, आपण कोल्ड्रिंकच्या बॉटलला हा पंप लावू शकतो. या पद्धतीने हा पंप कोणत्याही कोल्ड्रिंकच्या बॉटलला फिट होतो. त्यानंतर सोप्या पद्धतीने आपण इथे ह्या पद्धतीने हवा भरल्यानंतर यामध्ये प्रेशर तयार होतं आणि ह्या पंपला इथून आपण स्प्रे करू शकतो. तर अतिशय सोपा असा यूज करायला अतिशय हँडी असा हा पंप आहे आणि हा 50 रुपये किमतीमध्ये हा आपल्याला पंप मिळतो. आपल्या बागेतील सर्व प्रकारच्या रोपांना ह्या पंपद्वारे आपण पाणी देऊ शकतो, या पंपद्वारे आपण औषध फवारणी करू शकतो, विविध प्रकारचे खतं देऊ शकतो, जेही पाण्यात आपण डायल्यूट करून देऊ शकतो, असं ताकामृत, जीवामृत किंवा वेस्ट डिकम्पोजर किंवा NPK ह्या पाण्यामध्ये जे आपण वॉटर सोल्युबल जेही पाण्यात विरघळणारे आहे ते आपण ह्या पंपाने देऊ शकतो. आपल्याला बागकामामध्ये पंप अतिशय गरजेचा आहे. तर सर्वात पहिलं आपलं साहित्य आहे पंप. आता हा पंप आपल्याला कसा घ्यायचा हे आपण स्वतः डिसाईड करायचा. मी हा पंप 50 रुपयाला घेतलेला आहे. बागकाम करताना आपल्याला महत्वाचं आणि हवा असलेलं दुसरं साहित्य आहे हातमोजे. हे हातमोजे आपल्याला कुठेही कोणत्याही नर्सरीमध्ये किंवा आपल्याला ऑनलाईन देखील मिळतील. तर मी सांगतोय त्या पद्धतीने हार्डवेअरच्या दुकानात घेतल्यास हे हातमोजे आपल्याला स्वस्त देखील मिळतील. आणि दुसरी गोष्ट, आपण ज्यावेळेस बागकामाचे हातमोजे घ्याल तर आपल्याला ब्लॅक कलरमध्ये किंवा पिवळ्या कलरमध्ये बागकामाचे हातमोजे मिळतील. परंतु हे जे हातमोजे आहेत हे कन्स्ट्रक्शन साईटवर यूज होणारे हातमोजे आहेत. तर हे हातमोजे चांगल्या क्वालिटीचे असतात, हे 50 रुपयाला मिळतात आणि याची लाईफ देखील खूप चांगली असते. बागकाम करताना आपल्याला अवजड काम, माती उचलायचं काम किंवा काटेरी कुंपणात हात घालायचं काम किंवा जिथे आपल्याला हाताला इजा पोहोचू शकतो किंवा हात जिथे घाण होणार असतील अशा ठिकाणी सर्वच ठिकाणी आपण हे हातमोजे वापरू शकतो. तर ह्या पद्धतीचे हँडग्लोव्ज आपल्याला आपल्या बागेत खूप गरजेचे असतात. तर हे हँडग्लोव्ज देखील आपल्याला घेणे गरजेचे आहे. माती हाताळणे, काटेरी कुंपणाला हात लावणे किंवा काटेरी कॅक्टस सॅक्युलंट्स या रोपांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलवणे किंवा आणखीनही भरपूर कामे, बागकामाची सर्वच कामे आपण हे हातमोजे घालून करू शकतो. हे देखील आपण विकत घेऊ शकता, 50 रुपयाची किंमत आहे. ह्या व्हिडिओमधून आपल्याला काही माहिती मिळते का? जर मिळत असेल तर लाईक करा. आणि आता आपण वळूया आपल्या बागकामातील तिसऱ्या वस्तूकडे. तर यानंतर बागकामात आपल्याला हवे असलेले टूल आहे किंवा हत्यार आहे, साहित्य आहे खुरपी. ही खुरपी बागकामात खूप सारे कामाला उपयोगी अशी आहे. या खुरपीमुळे आपल्याला माती भरता येते, माती उकरता येते, माती भुसभुशीत करता येते. तसेच आणखीन देखील या खुरपीचे खूप सारे असे काम आहेत. आपल्या प्रत्येकाच्या बागकामाच्या टूल्स मध्ये ठेवली पाहिजे, राहिली पाहिजे अशी ही खुरपी आहे. या खुरपीची किंमत 60 ते 70 रुपये आहे. आपण ही आपल्याला सहज ही 60 ते 70 रुपयाला ही खुरपी मिळेल. यामध्ये काही खुरप्या मोठ्या देखील असतात, काही छोट्या देखील असतात. हे मीडियम आकाराचे आहे. आपण आपल्याला आपल्या गरजेप्रमाणे खुरपी विकत घेऊ शकता. यानंतर आपल्या बागकामात आपल्याला गरजेचा असलेला हत्यार आहे पंजा. हा पंजा देखील माती भुसभुशीत करण्यासाठी, माती उकरण्यासाठी, कंपोस्ट बिन मधला ओला कचरा, सुका कचरा एकत्र करण्यासाठी, कचरा खालीवर करण्यासाठी कामाला येतो. असा हा बागकामाचा पंजा आहे. अतिशय उपयोगी असा असलेला हा पंजा हा देखील हार्डवेअर मध्ये आपल्याला 60 ते 70 रुपयात चांगल्या क्वालिटीचा जर घेतला आपण तर 80 ते 90 रुपयाला हा पंजा मिळून जाईल. आपण हा विकत घेऊ शकता. यानंतर आपल्याला गरजेचे असलेले साहित्य आहे फावडे. हे लोखंडी फावडे आहे. हे फावडे आपली थोडीशी बाग जर मोठी असेल, मातीतील असेल तर आपल्याला खूप उपयोगी, किंवा आपल्या बागेमध्ये जर कुंड्या जर मोठ्या असतील तर माती भुसभुशीत करण्यासाठी, माती उकरण्यासाठी, माती खालीवर करण्यासाठी किंवा आणखीन देखील पॉटिंग मिक्स एकत्र करण्यासाठी. तसेच या फावड्याला या साईडने आपल्याला दिसत असेल या पद्धतीने दोन लोखंडी सुळे देखील आहेत आणि इकडे अंकुचीदार आहेत. तर यामुळे आपण ह्या पद्धतीने खणून देखील माती मोकळी करू शकता. आपल्याला काही फोडायचे जर असेल, आपल्या बागेतील लाकडं जर समजा ओढून काढायचे असेल तर याने आपण ओढून काढू शकता. याने आपण काट्या धरून देखील ओढू शकता. आपल्या काटेरी वेल जर असतील आपल्या बागेत तर याने त्या एका ठिकाणी जर लावायचे असेल, आपल्याला त्यांना व्यवस्थित करायचे असेल तर ते देखील आपण यामुळे करू शकता. तर याची किंमत काय असेल, काय वाटतं आपल्याला? आपण याची किंमत मला कमेंट करून सांगा आपल्याला काय वाटतं. परंतु हे लोखंडी, पूर्ण लोखंडी असलेलं, अतिशय चांगल्या अशा क्वालिटीचं असलेलं मला 100 रुपयाला मिळालेलं आहे. हे आपल्या बागकामाच्या टूल्समध्ये, आपल्या बागकामाच्या टूल बॉक्समध्ये असणं गरजेचं आहे. हे आपण आणून ठेवायला हरकत नाही. यानंतर आपण जर बागकाम करत असाल तर आपल्या बागकामाच्या साहित्यात किंवा बागकामाच्या टूल बॉक्समध्ये ही कैची हमखास हवी. अतिशय साधी अशी कैची आहे, परंतु ही कैची आपल्याला बागकाम करताना खूप गरजेची अशी कैची असते. कारण आपल्याला आपल्या रोपाची कटिंग जर करायची असेल, विशेषतः नाजूक पाने, नाजूक फांद्या जर कट करायची असेल तर ही कैची पाहिजे. आपल्या रोपाच्या पानांवर जर कीड पडली असेल, पानांवर इन्फेक्शन असेल, बुरशी असेल, कीड असेल, मावा असेल, कीटक असतील आणि ते जर पाण्याने निघत नसतील तर कटिंग करणं, पाने कट करणं खूप गरजेचं असेल. काही पानांमध्ये रस शोषक अळी असते आणि ती अळी जोवर आपण पान कट करून फेकत नाही तर त्यामुळे आपल्याला ते पानं कट करणं गरजेचं असतं. तर त्याच्यासाठी ही कैची असणं गरजेचं आहे. आपल्याला सॉफ्ट प्रुनिंग जर करायची असेल तर त्याच्यासाठी देखील ही कैची अत्यंत गरजेची आहे. आपल्याला कोणत्याही स्टेशनरीमध्ये किंवा कोणत्याही हार्डवेअरमध्ये, कोणत्याही दुकानात 40 ते 50 रुपये किमतीत ही कैची मिळेल. तर यानंतर बागकामात आपल्याला गरजेचं असलेलं हे हत्यार आहे टूल. हे एका प्रकारचं स्क्रूड्रायव्हर सारखं असलेलं, याला आपण प्लकर असं म्हणतो. हे देखील माती भुसभुशीत करण्यासाठी, त्यानंतर आपला कचरा एकत्र करण्यासाठी वापरू शकतो. हे आपल्या रोपाच्या मुळ्या रिपॉटिंग करताना मुळ्या मोकळ्या करण्यासाठी, तसेच रिपॉटिंग झाल्यानंतर आपल्या मातीत एअर पॉकेट्स जर असतील तर ह्या पद्धतीने आपण त्याला टोचून असं घुसून या पद्धतीने त्यातील एअर पॉकेट्स आपण मोकळे करू शकतो. कारण रिपॉटिंग केल्यानंतर मुळ्यांमध्ये काही ठिकाणी हवा, एअर बबल्स असतात, एअर पॉकेट्स असतात आणि तेथे जर पाणी जाऊन बसलं तर ते पाणी आपल्या मुळ्यांना कुजवतं. तर त्यासाठी हे आपल्याला अत्यंत आवश्यक असलेलं टूल आहे. छोटंसं आहे, हे 40 ते 50 रुपये किमतीत आपल्याला मिळतं. हे आपल्याला आपल्या बागकामाच्या टूल बॉक्समध्ये ठेवायला पाहिजे. यानंतर आपलं सर्वात शेवटचं परंतु सर्वात महत्त्वाचं हत्यार आहे सी कटर. कोणत्याही प्रकारची सॉफ्ट फांदी किंवा हार्ड फांदी मीडियम आकाराची ह्याने आपण कट करू शकतो. जर खूप जाड असेल तर आपल्याला करवत किंवा कटर लागेल, परंतु कोणत्याही प्रकारची मीडियम आकाराची आपल्या करंगळीच्या आकाराची फांदी या कटरमुळे आपण कट करू शकतो. हे अत्यंत आवश्यक असलेलं आपल्याला आपल्या बागकामात गरजेचं पडणारं टूल आहे. आपल्या बागेतील फांद्या कट करण्यासाठी, मुळ्या कट करण्यासाठी, तसेच कोणत्याही प्रकारची कटिंग करण्यासाठी अत्यंत आवश्यक असलेलं, यामुळे आपलं बागकाम पूर्ण होणार नाही असं हे सी कटर आहे. हे आपल्याला आपल्या टूल बॉक्समध्ये ठेवणं गरजेचं आहे. याची किंमत 80 रुपये आहे. हे मला 80 रुपयात मिळालेलं होतं. तर हे देखील आपण आपल्या बागकामाच्या टूलमध्ये, आपल्या बागकामाच्या बॉक्समध्ये, टूल बॉक्समध्ये ठेवायला हवं. तर ही होती बागकामामध्ये यूज होणारी आपल्याला लागणारी बेसिक हत्यारं, बेसिक टूल्स. याशिवाय देखील भरपूर अशी हत्यारं आहेत, भरपूर असे टूल्स आहेत जे आपल्याला आपल्या बागकामामध्ये गरजेचे असतात, ज्यामध्ये आपल्या झाडांना पाणी देणाऱ्या शॉवरपासून ते खड्डे खणणाऱ्या मशीनपर्यंत, करवतीपासून ते बोन्सायसाठी लागणारे प्रत्येक साहित्य, अतिशय उपयोगी असे आपल्याला बागकामाचे साहित्य लागतात, खूप सारे साहित्य लागतात, परंतु ही बेसिक गोष्ट, हे बेसिक हत्यार होती जी आपल्याला बागकामामध्ये गरजेची आहे. यानंतर ह्या व्हिडिओच्या पुढील पार्टमध्ये आणखीन काही बागकामाच्या अत्यंत आवश्यक असलेल्या साहित्यांची आपण माहिती घेणार आहोत. बागकामाची ही माहिती आपल्याला उपयुक्त वाटते का? जर उपयुक्त वाटत असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा. बागकामाची अशी भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, ती सुद्धा चेक करा. ती व्हिडिओ जर आपल्याला आवडली तर चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब समोरील घंटेचे बटन आठवणीने दाबा, म्हणजे युट्यूब आमच्या पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला वेळेवर पाठवतील. हा व्हिडिओ आपल्या बागप्रेमी मित्रांसोबत आठवणीने शेअर करा, त्यांना देखील बागकामाची माहिती मिळू द्या. तेव्हा ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओ. तोपर्यंत हसमुख राहा, प्रसन्न राहा, हॅपी गार्डनिंग आणि जय हिंद.